ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत महर्षी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अमर ग्रंथ सत्यार्थ प्रकाश, जो पाखंडांचं निराकरण करणार आहे, हां, जो वेदांबद्दल आपल्याला सत्य सत्य माहिती देणार आहे, जो या पृथ्वीतलावर असलेले मतपंथ संप्रदाय आहेत सर्वच, त्या सर्वांची माहिती देणार आहे, ते पण त्यांच्या पुस्तकाच्या आधारे माहिती देणार आहे. ठीक आहे. तर आणि आपल्याला आणि आपल्या मुलांना इतर मतपंथ संप्रदायांमध्ये कन्व्हर्ट होण्यापासून वाचवणारा हा एकमेव जगाच्या पाठीवरती असलेला ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ आपल्या प्रत्येक व्यक्तींच्या घरामध्ये असायलाच हवा. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण बघूया पुढला विषय आपला. तैत्तिरीय उपनिषदमधील हे वचन आहे की यान्यस्माकं सुचरितानि तानि तोयपास्यानि नो इतराणी. ठीक आहे, याचा अर्थ असा आहे, या वचनाचा अभिप्राय असा आहे की माता पिता आचार्य आपल्या संतानांना आणि शिष्यांना सदा सत्य उपदेशच करावेत. काय करायला हवे? माता पिता आणि आचार्यांनी नेहमी सत्य उपदेश करायला हवेत आणि त्यांना हे पण सांगायला हवेत की जे जे आपले आपले जे धर्मयुक्त कर्म आहेत त्यांचा सर्व धर्मयुक्त कर्मांचे ग्रहण करा आणि जे जे दुष्टकर्म आहेत त्यांचा त्याग करा. जे जे सत्य जो जो सत्य जाने उन उनका प्रकाश और प्रचार करे. म्हणजे जे जे सत्य तुम्हाला समजलेलं आहे वेदांपासून, हां, वैदिक ज्ञानापासून, ते ते सत्य तुम्ही जाणून घेतलं पाहिजे आणि त्यांचा प्रकाश केला पाहिजे. अर्थात त्याला इतरांनाही सांगितलं पाहिजे आणि त्याचा प्रचारही करायला हवा. ठीक आहे. तर कोणत्याही पाखंडी दुष्टाचारी मनुष्यावरती विश्वास करू नये. जसे आजकाल आपण एक पुस्तक बघतोय, फेसबुक वगैरे खूप चाललंय आणि तिथे लोक धडाधड आपला मोबाईल नंबर आणि काय पाठवतायत, घरचा ॲड्रेस पाठवताय. तर श्रोतेगण उद्या तुम्हाला खूप अडचणी येऊ शकतात याच्यामुळे, कारण तुमचा पूर्ण ॲड्रेस ज्याच्याकडे गेलेला आहे पूर्ण, ते पण तुम्ही डोळे बंद करून एकदम तुमचं मोबाईल नंबरही दिलेला आहे आणि तुमचा घरचा ॲड्रेसही दिलेला आहे. तर काय सांगू शकता की तुम्ही हे जे प्रचार करणारे लोक आहेत हे चांगल्या मनाने प्रकाश करत असतील का? नाही. कारण त्या पुस्तकामध्ये, त्या ज्ञानगंगा पुस्तकामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला ईश्व अल्लाही दिसेल आणि येशूही दिसेल. ठीक आहे, यांचा सर्वांचा संदर्भ त्याच्यामध्ये आलेला आहे. तर त्या ज्ञानगंगा पुस्तकावरती माझा व्हिडिओ बनायचा राहिलेला आहे आणि तो आपण जशीच्या तसं एकदम प्रश्नोत्तरानुसार आपण तुम्हाला सांगू की इथं काय योग्य आहे, इथं जे जी माहिती दिलेली आहे त्या ज्ञानगंगामध्ये ती कशी योग्य आहे की अयोग्य आहे, वेदानुसार योग्य आहे की अयोग्य आहे, आपण हे बघणार आहोत. ठीक आहे, आता लवकरच बघू ते. तर अशा प्रकारे <clears throat> कोणत्याही प्रकारच्या पाखंडी आणि दुष्टाचारी आचार्यांवरती विश्वास ठेवू नये. ज्या ज्या उत्तम कर्मासाठी माता पिता आणि आचार्य आज्ञा देतात त्याच उत्तम उत्तम कार्यांचे त्यांच्या आज्ञांचे यथेष्ट पालन करावे. जसे माता पिताने धर्मविद्या, उत्तम आचरण, उत्तम आचरणासाठी असलेले जे श्लोक आहेत, निघंटू निरुक्त अष्टाध्यायी अथवा अन्य सूत्र किंवा वेदमंत्र कंठस्थ कंठस्थ केले अस केले असतील तर त्यांचा पुन्हा पुन्हा अर्थ विद्यार्थी विद्यार्थींना किंवा आपल्या बालकांना ते विदित करावेत, पुन्हा पुन्हा सांगावेत. ठीक आहे. तर जसे प्रथम समुल्लासामध्ये परमेश्वरा नाही नाही जसे प प्रथम समुल्लासामध्ये आपण बघितले की परमेश्वराचे व्याख्यान केलेले आहे स्वामीजींनी. ठीक आहे. तर त्याच प्रकारे आपण ईश्वराची उपासना करायला हवी, जसे पहिल्या समुल्लासामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर ज्या प्रकारे आरोग्य, विद्या आणि बल प्राप्त होईल त्याच प्रकारे आपण भोजन, छादन आणि व्यवहार करायला हवे. अर्थात जेवढी क्षुधा क्षुधा हो म्हणजे जेवढी भूक असेल त्यापेक्षा कमीही जेवण करू नये आणि त्यापेक्षा जास्तही भोजन करू नये. तर मद्य, मांस इत्यादींच्या सेवनापासून सदैव दूर राहायला हवं. अज्ञात गंभीर जलामध्ये प्रवेश करू नये, कारण जे ज्या ठिकाणी आपल्याला माहिती नाही, तलाव आहे, एखादं तळं आहे किंवा अजून काय आहे, इथं अज्ञात ठिकाणी आपण गेलेलो आहोत तर तिथे चुकूनही असं घुसायचं नाही, कारण तिथे आपल्यासोबत जे माहीत नसणारी गोष्ट तिथे असू शकते. मगरी असू शकतात, इतर असू शकतात, पाण्यात राहणारे जीव असू शकतात, जे म्हण म्हणजे जे जीवाला खाणारे असतात. म्हणून कुठ कुठल्याही अज्ञात गंभीर जलामध्ये कुठेही प्रवेश करू नये. ठीक आहे श्रोतेगण हो, कारण जलजंतू आणि जे इतर जे पदार्थ आहेत ते आपल्याला दुःख देणारे ठरू शकतात. आणि ज्याला पोहताच येत नाही आहे त्याने चुकूनही त्या पाण्याकडे जाऊ नये. ठीक आहे. तर ना विज्ञाते जलाशये हे मनु महाराजांचं वचन आहे. मनु महाराज कोण माहिती आहे का? ज्यांनी मनुस्मृती लिहिलेली आहे ती मनुस्मृतीचे महर्षी मनु महाराज हे त्यांचं वचन आहे. कोणते? ना ना विज्ञाते जलाशये, अविज्ञात जलाशयामध्ये प्रविष्ट होऊन स्नान वगैरे करू नये. ठीक आहे श्रोतेगण हो, तर याची काळजी घ्यायला हवी आपण. आपल्या बालकांना सांगायला, आपले बालक आजकाल पावसाळ्यामध्ये इकडे तिकडे फिरायला भरपूर ठिकाणी जातात. ठीक आहे. तर पावसाळ्यामध्ये तर चुकूनही आपल्या मुलांना एकटे सोडू नका आणि कुठेही असं ट्रिपला वगैरे जाऊ देऊ नका. ठीक आहे. तर दृष्टिपूतम न्यस्यत्पादम वस्त्रपूतम जलम पिबेत सत्यपूतां वदेत्वाचं मनःपूतम समाचरेत. हे मनु महाराजांचं वचन, मनुस्मृतीचं वचन आहे बरं का श्रोतेगण. हां, आता काय सांगतात मनु महाराज बघा, ज्यांची आज निंदा केली जाते काही फक्त कशासाठी? स्वतःच्या स्वार्थपूर्तीसाठी. ठीक आहे ना. तर इथे अर्थ काय सांगितलेला आहे मनु महाराजांच्या या वचनाचा, की खाली दृष्टी करून जे उंच आणि खोल स्थान असेल तिथे बघून चालावे. पाणी नेहमी वस्त्राने गाळून घ्यावे आणि मगच प्यावे. सत्याने पवित्र हो, सत्याने पवित्र करूनच वचन बोलावे आणि मनापासून विचार आणि त्याचप्रमाणे आपण आचरण करायला हवं. असं कोण सांगतात? महर्षी मनु महाराज यांनी मनुस्मृती लिहिलेली आहे आणि हे मनुस्मृतीचे वचन आहे. ठीक आहे. तर उंच सखल जमीन पाहून चालावे, वस्त्रानेच गाळून पाणी प्यावे, सत्याने पवित्र असलेलेच भाषण करावे आणि मनाने विचार करूनच जे उत्तम ठरेल तेच कृत्य करावे, असं महर्षी मनु महाराज सांगतात. आता दुसऱ्या याच्यामध्ये काय सांगतात महर्षी मनु महाराज? माता शत्रुः पिता वैरी येन बालोन पाठितः न शोभते सभामध्ये हंसमध्ये बको यथा. अर्थात यह किसी कवी का वचन है. जे माता पिता आणि जे माता आणि जे माता आणि पिता आपल्या संतानांना संतानांचे पूर्ण वैरी आहेत, ज्यांनी त्या बालकांना वेदविद्याच दिलेली नाही, वेदविद्याची माहिती दिली नाही, त्यांना ते मंत्र शिकवले नाही, त्यांच्याकडून ते करून घेतलेलं नाही आहे. ठीक आहे. म्हणून यांना काय समजायचं, अशा मातापित्यांना आपल्या बालकांचे वैरी समजावे. ते बालक विद्वानांच्या सभेमध्ये अशाच प्रकारे तिरस्कृत आणि कुशोभित होतात जसे हंसामध्ये एखादा बगळा जातो त्याप्रमाणे असा वेगळा अलग थळक पडलेला असतो तो बालक. का? कारण ते अज्ञानी बालक असतो, त्याला ज्ञानच नसतं ना. मग सांगा बरं, हेच मग माता पिता का कर माता पितांचे हेच कर्तव्य आहे की कर्तव्य कर्म परमधर्म आणि कीर्तीचे काम आहे तेच आपल्या संतानांना तन मन धनाने विद्या धर्म सभ्यता आणि उत्तम शिक शिक्षायुक्त करणे, उत्तम शिक्षायुक्त शिक्षणायुक्त करणे.
ज्यांनी आपल्या मुलांना योग्य शिक्षण दिलेले नाही ते आईबाप त्या मुलांचे शत्रू आहेत असं समजायला हवं. ठीक आहे. तर ज्याप्रमाणे हंसांमध्ये बगळा शोभत नाही त्याप्रमाणे विद्वानांमध्ये अविद्वानांची स्थिती होते. म्हणून आपल्या संतानाला तन मन धन यांच्या योगाने विद्या, धर्म आणि सभ्यता यांची उत्तम शिक्षा देणे हे आईबापाचे कर्तव्य आहे, हे परमधर्म आहे आईवडिलांचे आणि कीर्ती वाढवणारे काम आहे आईबापांसाठी. कारण तो मुलगा आईबापांची कीर्ती वाढवणार आहे जर आईबापांनी त्याला ते शिक्षण दिलं, वेद वेद वेदांचं शिक्षण दिलं. ठीक आहे. तर याप्रमाणे बालशिक्षणाविषयी स्वामीजींनी थोडक्यात सांगितलेलं आहे. तर यापासून बुद्धिमान मातापित्यांनी लाभ घ्यावा की आपल्या बालकांना कशा प्रकारे शिक्षण द्यावे. ठीक आहे. तर इति श्रीमद्दयानंद सरस्वती स्वामी कृते सत्यार्थ प्रकाशे सुभाषा सुभाषा विभूषिते बालशिक्षा विषये द्वितीय समुल्लासः संपूर्ण. तर आता आपला हा द्वितीय समुल्लास संपलेला आहे श्रोतेगण हो. तर आपण तृतीय समुल्लासामध्ये पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या बालकांना, मुलाबाळांना उत्तम विद्या, सुशिक्षण, सद्गुण, सत्कर्म आणि सत्स्वभावरूप आभूषण आभूषणांनी कसे भूषित करावे माता पित्यांनी, आपण हा आता हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया श्रोतेगण. ठीक आहे श्रोतेगण हो. ओम नमस्ते.